जिल्हा परिषदेच्या सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकासह गणवेश दिल्याची माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी दिली.
सोलापूर जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांसह गणवेश मिळाले आहेत. त्यामुळं एकाही शाळेकडून पाठ्यपुस्तकं मिळाली नसल्याची तक्रार आली नाहीये. दोन लाखांच्या आसपास पात्र विद्यार्थ्यांना गणवेश दिले आहेत. तसंच शाळेच्या दुरुस्ती देखील सुरू असून त्याला निधी देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. जिल्ह्यातील शाळेत शहाण्णव टक्के शिक्षकांची संख्या उपलब्ध आहे. मे महिन्यात एकशे एकतीस शिक्षकांना मुख्याध्यापक म्हणून पदोन्नती देण्यात आली आहे. जिल्हा परिषद शाळेतील पटसंख्या वाढवण्यासाठी विशेष असे प्रयत्न सुरू असल्याचं प्राथमिक शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी सांगितलं.
आणि त्याच्यामुळं यावेळेला पाठ्यपुस्तकं सर्व पात्र शाळांना साधारणपणे बारा जूनपर्यंत सर्व शाळांवर पाठ्यपुस्तकं पोहोचले. शाळेच्या पहिल्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं वाटप झाली. इयत्ता पहिलेचा अभ्यासक्रम बदलला असेल, पाठ्यपुस्तकं बदललेलं आहे, तरी पण ते शंभर टक्के शाळांना पाठ्यपुस्तक वितरित झालेलं आहे. आणि पाठ्यपुस्तक वितरणाच्या बाबतीमध्ये आत्तापर्यंत म्हणजे शाळा हो सुरू होऊन एक आठवडा झाला तर एकाही शाळेकडून आपल्याकडे तक्रार नाही की आम्हाला एखादं पाठ्यपुस्तक एखाद्या विषयाचं किंवा एखाद्या वर्गाचं कमी आहे. त्याचबरोबर गणवेशाच्या बाबतीमध्ये साधारणपणे दोन लाखाच्या आसपास जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना शाळेच्या पहिल्या दिवशीच गणवेश देण्यासाठी आपण प्रयत्न केले होते. त्यानुसार आपण राज्यामध्ये सर्वात अगोदर म्हणजे अठ्ठावीस मेला आपण सर्व रक्कम तालुक्याला वितरित केली होती आणि त्याचं डेली मॉनिटरिंग आपण करत होतो. आणि त्याच्यामुळं गणवेशसुद्धा एक गणवेश तीनशे रुपये याप्रमाणे तो गणवेश शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापन समितीच्या अधिकारात वितरित केलेला आहे. त्याचबरोबर बूट सॉक्स, एक बूट आणि दोन जोडे सॉक्स ह्याच्यासाठी एकशे सत्तर रुपये आपण दिले होते, तर ते सुद्धा विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आलेलं आहे.